त्या पापलेट माशाचं नक्की असं काय झालंय जो एकदा डोकंच गायब झालंय आणि काकांना लागलेले आज लेकरू, ते पण तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये नक्की दाखवतो. जय मल्हार मंडळी, मी आहे नाना, तो स्वागत करतो तुमचा डेली मिली ब्लॉगचा दिवस पंचेचाळीसावा. आज आपण गेलेले धुक्यामध्ये, ते म्हणजे पापडी जालं मारले. पापडी जालं आपण मारून तर झाली, पण हा धुक्का एवढं होतं की समोरचं दिसतच नव्हतं. पहिली जालं उचलली तर अर्ध जाल आपल्या खालनामध्ये बसलं होतं. मग ते जाल वेगळं करून आपण बोचकात बांधून ठेवलं आणि त्या जालाला लागलेलं ते म्हणजे हा एक छोटासा पापलेट, पापलेटच होता पण. आणि रितेश दादा हा दुसऱ्या बोटीमध्ये होता, पण आपली जालं गुंतल्या असल्यामुळे तो आपल्या बोटीत आला. इकडे लागलं एक जिवंत पापलेट आणि हा एक पापलेट जो होता ना, त्याचा केंडवाने त्याचं डोकंच खाऊन टाकलेलं. केंडव हे पाण्यातले एकदम खतरनाक शिकारी आहेत, जालाचा मावरा खातात. इकडे आपण घरी निघाले असता आपल्याला दिसली ही स्पीड बोट. ही स्पीड बोट गाडीच्या आकाराची होती आणि इकडे बंदरात जसे बसायचे काकाने दाखवले, त्यांचे खांद्याला लागलेले दोन मोठे मोठे लेकरू. एखादी साईज होती दीड किलोच्या अराउंड होता आणि एक होता साडेसातशे ग्रामचा अराउंड. हे बघा, आमच्याकडे लेकरू बोलतात, तुमच्याकडे हेकरू म्हणतात. ही आहे गोमरी. गोमरी ढोम्याचाच एक प्रकार आहे, खडकाळ भागात जास्त असतो. त्यानंतर हे त्यांनी जाला मारलं होतं, जालाला लागले होते हे बेंडव. बेंडव म्हणजे शिंगाळे, हे सुद्धा खासासाठी वापरणार. आणि इकडे बाकीचे मावरं पण लागले होते, त्याला डोलकाठी म्हणतात. काका हे आहेत आमचे रवी काका आणि त्यांना आज मिळालेला बाहेर तरता बॉल. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि हां, चॅनलवर सगळे नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.